तर हाय मित्रांनो, welcome to my new blog. तर मित्रांनो, आज आपण मळ्यात आलतो का नाही, काल आपण वैतरणाला जायला होतो आणि आज मळ्यात आलो आपण. तर कशासाठी आलो आपण? तर मित्रांनो, इकडे वरती आव्हान आहे, त्याच्यात भात होतं, तुम्हाला माहीतच असेल. तर तिकडं आपण गहू पेरलाय का नाही, तर मग त्याला वाफे गोळायचे आणि खालचं वावर आहे ना, त्याच्यात एक पाळी केली मित्रांनो. आणि बैलाने पहा इकडं दुसरी पाळी करायचं काम चालू आहे का नाही. तर मग बैल आणलं एक, आता इकडं आवत बिवत जोडायचं आहे आणि एक बैल तो तिकडे आणून राहिलं बाबा.
हाय मित्रांनो.
आणि आपा हा येईल आज शाळेत पण जायला नाही, त्यांना सहल जायला वाटतं आणि मग ते घरीच आहे का नाही, मग त्यांना सुट्टी लागेल आहे का नाही. तर चला मग आता आवत बिवत जोडू आणि मग वाफे गोळायला जाऊ.
तर मित्रांनो, आपण आलतो आवनाकडं दाताळ घेऊन वाफे गोळायला. मी येईपर्यंत आधीच 2-3 वाफे गोळले ते का नाही. तर चला मग आता आपण पण वाफे गोळू. तर मित्रांनो, आपण एकच वाफा गोळला, तर पण एकच वाफा गोळून फुल जाम झालतो का नाही. ऊन लय झालतो, दुपारचे वाजले ते 12 साडेबारा वाजले असतील.
तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय जेवायला. या पहा इकडे किठाळे, त्या तोंड दिसत नाही, तो आधीच काळा आहे का नाही. चलो मग.
मग काय आपण जेवण बिवण करून आलतो आवनाकडे, तर पाणी तिकडे लावेल होतं. मग काय त्यांचं पाणी भरायचं काम चालू होतं तिकडं, त्यांच्या पाणी भरायचं काम चालू होतं का नाही इकडं.
मग काय त्यांचं पाणी बिणी भरून झालं, तर मग आपण डायरेक्ट इकडं आपल्याकडं पाईप जोडले ते का नाही, आपल्याला गव्हाला पाणी भरायचं होतं, वाफे पण गोळायचे होते का नाही. मग काय दिलं आपल्याकडे पाणी सोडून नाही, आपण आताच अर्धा वाफा भरलाय आणि अजून निम्मा गोळायचं काम चालू आहे का नाही. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 4 साडेचार वाजले मित्रांनो, पाणी इकडे लावेल होतं का नाही. तर मित्रांनो, आपण इकडे पाईप जोडले आणि आपण जे सकाळपासून वाफे गोळत होतो त्याला डायरेक्ट पाणी लावून दिले का नाही. आता असं पहिलं वाफेला लावलंय आणि हे इकडे अजून नेहमी वाफे गोळायचे का नाही. तर मित्रांनो, वाफे गोळता गोळता डायरेक्ट संध्याकाळ झाले की नाही, अर्धा पण वाफा भरला नाही आणि डायरेक्ट लाईट गेली का नाही, 4:30लाच लाईट गेली. मित्रांनो, आपण गहू पेरायच्या आधी खत टाकू राहिलो का नाही वावरात. या पा, या पूर्ण वावरात खत टाकायचंय का नाही. या पा इकडे छोट्या खत मारू राहिला हवा, अजून इकडून ते पूर्ण वाफे गोळायचे का नाही. तर मित्रांनो, फायनली आपले वाफे बिफे गोळून झाले आणि संध्याकाळचे वाजले 6. तर मग चला आता अजून आपल्याला घरी जायचंय का नाही, तर चला मग घरी जाऊ. आपलं पा घर हे इकडं. तर इथून परत अंजनेरीला जायचं का नाही मोमीवाडीमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि फॉलो पण करून घ्या मित्रांनो, कारण आपली नवीन आयडी आहे का नाही. तर मग चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.